नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत अमावस्याच्या दिवशी तुम्हाला फक्त दोन उपाय करायचे आहेत. ते उपाय काय करायचे आहेत? तर तुम्ही भरपूर कष्ट करताय, तुमच्या कष्टाला यश मिळत नाही किंवा तुमचं दुकान असेल, कुठला व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखं फळ भेटत नाही. तुमचा अगदी कुठलाही व्यवसाय असू द्या किंवा वकिली असू द्या, शिक्षक असू द्या किंवा दुकान असू द्या किंवा कुठलं ट्रान्सपोर्टचं काम असू द्या, मोठी गाडी म्हणजे कुठलंही काम असू द्या, त्या कामामध्ये तुम्हाला चांगला तुमच्या मनासारखा मोबदला मिळावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला ह्यापैकी दोन उपाय करायचे आहेत. म्हणजे दोन उपाय करायचे आहेत, दोन शक्य नसेल तर तुम्ही एक तरी उपाय नक्कीच करायचा आहे. त्यातील जो धान्याचा उपाय आहे तो रोज केला तरी तुम्हाला इतका फरक जाणवेल की तुमचं तुम्हाला इतका बदल माझ्यात कसा काय झालं हे सुद्धा कळणार नाही. तर तुम्हाला काय उपाय करायचे आहेत ते सांगते. तुमच्या घराच्या जवळ जर कुठे नदी असेल, नदी गावाच्या कडेलाही, प्रत्येक गावाच्या कडेलाही नदी असते. नदी ओढा म्हणजे वाहतं पाणी आपल्याला पाहिजे किंवा मोठं तळं असलं तरीसुद्धा चालतं. तर आपल्याला म्हणजे जरी थोडं लांब असेल तर आपल्याला चांगला जर फायदा करून घ्यायचा असेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमची टिकावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडं लांब असेल तरीसुद्धा तुम्ही गाडीवर जायचं आहे. तर तुम्हाला काय लागणार आहे? तुम्हाला लागणार आहे एक दिवा आणि एक लाल कलरची ओढणी, म्हणजे जे छोट्या चुनरी भेटते ती चुनरी, एक नारळ आणि 10 रुपयाचा एक शिक्का आणि कलावा, इतकं साहित्य तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही इतकं साहित्य घेऊन जायचं आहे. सोबत जाताना अगरबत्ती, काडीपेटीसुद्धा घेऊन जायचं आहे. ज्या वेळेस तुम्ही नदीच्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी तुम्हाला गेल्यानंतर अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला नारळाला कलावा बांधून घ्यायचा आहे. हळदी कुंकू आपल्याला नदीच्या जो पाणी वाहतं आहे त्या पाण्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि जो 10चा कॉईन आहे त्या कॉईनवर सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू व्हायचा आहे. 10चा कॉईन आठवणीनं आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे. खरं तर हाच खरा उपाय आहे. 10चा कॉईन जर नसेल तर तुमचा उपाय काम करणार नाही. तर 10चा कॉईन गेला तर तुम्हाला 10च्या कॉईनवर हळदी कुंकू व्हायचा आहे, नारळावर हळदी कुंकू व्हायचा आहे, नारळाला कलावा बांधायचा आहे आणि त्याच्यानंतर एकदा गुंडाळा किंवा 5 वेळेस गुंडाळा किंवा 7 वेळेस गुंडाळा आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नदीमध्ये सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अगोदर तुम्हाला नारळ त्याच्यामध्ये सोडायचा आहे त्या पाण्यामध्ये. त्याच्यानंतर 10चा शिक्का सोडायचा आहे आणि 10चा शिक्का सोडल्यानंतर आपण जी ओढणी घेतली, जी चुनरी घेतलेली आहे ती चुनरी आपल्याला नदीच्या वरती अशी पसरून टाकायची आहे. म्हणजे जो वाहतं पाणी आहे, आपण ज्यावेळेस घडी घेऊन जातो किंवा आपण ब्लाऊज पीस जसं वटी भरतो तसं नाही, तशा प्रकारे करायचं नाही. तर तुम्हाला ओढणी पूर्णपणे खोलायची आहे, आपलं सॉरी चुनरी पूर्णपणे खोलायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ती नदीच्या पाण्यावरती अशी पसरून टाकायची आहे, म्हणजे पांघरायची आहे नदीच्या पाण्याला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिवा अगरबत्ती ओवाळायचा आहे आणि दिवा जर पंती नेले असेल तरी तुम्ही तिथेच ठेवून या आणि पितळाचा किंवा स्टीलचा नेला असला तरी शक्यतो पंतीच घेऊन जा सोबत, कारण आपल्याला दिवा त्याच ठिकाणी सोडून यायचा आहे. बघा, जसा जसा हा नारळ जास्त लांब जाईल तसं तुमच्या जी जीवनामध्ये काय प्रॉब्लेम येत असतील, कुठले कामामध्ये अडथळे येत असतील, तुमचं ते काम नक्की होणार आहे. अगदी तुम्ही घरापासून 1000 किलोमीटर दूर असाल, घरापासून तुम्ही लांब असाल, लांब राहून जरी तुम्ही काम करत असाल तरीसुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येणार आहे. तर हा उपाय आपल्या घरातील मुख्य महिलांनी करायचा आहे किंवा पुरुषांनी केला तरी चालतो, पण शक्यतो महिलांनी करायचा आहे, कारण पुरुष लवकर सकाळी कामावर निघून जात असतात. तर आपल्याला हा उपाय अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही एकदा करायचा आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी गाईला हिरवा चारा घालायचा आहे. आजकाल गाई बघायला अशा भेटत नाहीत, पण आपल्या गावामध्ये गोशाळा असते, त्या शाळेमध्ये नेऊन तुम्हाला तुमच्या हाताने हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. नसेल जमत हिरवा चारा घ्यायला तर तुम्ही तिथं त्या आश्रमामध्ये थोडेसे पैसे दान करून आलं तरीसुद्धा चालतं. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये कमवणारी 3 माणसं आहेत, 4 माणसं आहेत, 2 माणसं आहेत किंवा एकच आहे, किंवा शाळा शिकणारे, नोकरीसाठी पुढचं शिक्षण घेणारे कुणीही असू द्या घरातील, त्या माणसाने सगळ्यांनी सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ वगैरे करायचं आहे, चहा पाणी करायचं आहे आणि आपल्या घरातील जे धान्य असतं, तांदूळ, डाळी, ज्वारी, बाजरी, गहू जे असल तुमच्या घरामध्ये ते जेवढे तुमच्या घरामध्ये माणसं आहेत त्यांनी एक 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 मूठ घ्यायची आहे. प्रत्येकाने एक एक मूठ घ्यायची आहे. मूठ नसेल जमत तर तुम्ही अगदी थोडं थोडं घ्या, पण सगळ्यांच्या हाताने घ्यायचं आहे. कुठलंही धान्य घ्या किंवा सगळं मिक्स धान्य घ्या, सगळं धान्य आपल्याला एक एक मूठ घ्यायचं आहे आणि आपल्या एकत्र करून आपल्या घराच्या वरती छतावर, स्लॅबवर किंवा आपल्या घराच्या वरी जी मोकळी जागा असते किंवा अंगणामध्ये मोकळी जागा असेल तिथे नेऊन तुम्हाला ते धान्य सगळं टाकायचं आहे. म्हणजे कोणासाठी तर पक्ष्यांसाठी टाकायचं आहे.
हे जर तुम्ही दर अमावस्याला केलात किंवा दररोज जर केलात तर खूप चांगलं आहे. पण दररोज करण्यासाठी आपल्याला दररोज एक एक मूठ धान्य एवढं कोणाला जमतं तर कोणाला जमत नाही. पण ह्या उपायामध्ये इतकी ताकद आहे की तुमचं कसलंही काम असू द्या, तुमचा कसलाही व्यवसाय असू द्या, 101% हा तुमचा जो व्यवसाय आहे तो खूप चांगला चालायला लागेल. तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. तुमची कसलंही दुर्भाग्य असेल तर ते सौभाग्यामध्ये बदलेल. इतका हा चांगला रिझल्ट देणारा उपाय आहे. फक्त प्रत्येकाने आपल्या घरातील मुठमुठ धान्य एका ठिकाणी गोळा करायचं आहे आणि वरती पक्षाला घालायचं आहे. कसलं बी तुमचं नशीब साथ न देणार असेल तर तुमचं नशीब नक्कीच या उपायाने साथ देईल. अगदी कसलाही व्यवसाय असू द्या, तुमचा छोटा असू द्या, मोठा असू द्या, घरातून असू द्या किंवा बाहेरून असू द्या, कुठलं जरी तुम्ही काम करत असाल तरी तुम्हाला त्या कामामध्ये यश हे 100% येणारच आहे. तर तुम्हाला हा उपाय कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर तुम्हाला नाही समजलं तरी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबर आहे त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच देईन. तर नदीचा हा उपायसुद्धा तुम्हाला समजलाच असेल, खूप सोपा आहे. आपल्याला फक्त घेऊन जायचं, एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये हळदी कुंकू, एक दिवा लावून घ्यायचा आहे, एक 10चा कॉईन घ्यायचा आहे, नारळ घ्यायचा आहे आणि एक कलावा घ्यायचा आहे आणि चुनरी घ्यायची आहे. इतकं साहित्य घेऊन आपल्याला जायचं आहे आणि आपल्या नदी, ओढा, तलाव काय जवळ असेल म्हणजे वाहतं पाणी त्या ठिकाणी आपल्याला ती घेऊन जाऊन आपल्याला त्या नदीची, ओढ्याची जे काय असेल त्यांची विधिवत पूजा करून आपल्याला ती ओढणी त्याच्यावरती पसरून टाकायची आहे. चुनरी आपल्याला वरती पसरून टाकायची आहे, म्हणजे नदीच्या पाण्याला आपल्याला ती पांघरून घालायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.